जे कामं सांगितलं आपण केले दरवेळेस. मुंबईला चला म्हणलं की आपण असेच बसलो, असे ठराव घेतले, अजून काही असेल तर ते ठराव घेतले, आपण कामं केले. आता हे जे काम आहे हे फक्त त्यांनी मागं हे केलं होतं, उमेदवारी मागितलं होतं, म्हणजे उमेदवारीसाठी मागणी करा. मग त्यांनी काय केलं, टेस्ट केली की बा आपले लोक मागतात का नाही, म्हणून काय केलं, महाराष्ट्रातून उमेदवार एवढ्या आल्या की ज्या एखाद्या पक्षाकडं उमेदवाऱ्या नाही मिळत इतक्या जास्त उमेदवार आल्या. म्हणून सगळ्याचे ज्या जरांगे पाटलाचं जे महत्त्व आहे, जसं लोकसभेला झालं तसं अजून बी त्याचं महत्त्व, म्हणजे जसं जेवढे बी आंदोलन आहे हे आंदोलनाचं मतात रूपांतर कधीच होत नाही. तुम्ही पाहिलं असेल शेतकरी संघटना आहे, अमकं आहे तमकं आहे, कधीच होत नाही. जेवढे सभेला माणसं असतात हे मतदान कधीच करत नाही. परंतु लोकसभेला पहिली वेळ झाली, परंतु लोकसभेला आपण मतदान केलं ते हे करून आपल्या समाजासाठी आरक्षणासाठी ते लोक आपल्याला मदत करतील असं वाटलं, परंतु निवडणूक झाली की सगळ्यांनी पाहिलेलं की ह्या लोकांनी आपल्याला कशी वागणूक दिलेली, त्या लोकांशी आपला आता काही संबंध राहिलेला नाही. एक कर्तव्य म्हणून आपण त्यावेळेस मतदान केलं, विषय संपला. आता नवीन हे झालेलं आहे, आता हे विधानसभा आहे, याच्यात संधी आहे, याच्यामध्ये जर आपले माणसं आपण पाठवले, दहा होतील, पंधरा होतील, वीस होतील, जर निर्णय झाला तर, जर निर्णय झाला तर, असं काहीच नाही, जर निर्णय झाला तर तर आणि जाणं आवश्यक आहे, कारण हा तुमच्या आमच्या भवितव्याचा प्रश्न आहे. आपल्या सत्तर वर्षापासून पिढ्या वाया गेल्या, त्यात एवढे पोरं आपल्या इथं दिसले नसते, हे पोरं सगळे नोकरीला असते. आजची घडी ही सत्य परिस्थिती तुम्ही लक्षात घ्या. केवळ ह्या आरक्षणासाठी ते त्याने पोरांना रक्त ओकतोय, तुम्ही आपण पाहतोय सगळं, आणि याच्यावर तुम्ही लक्ष ठेवा. बाकीचं जे काय असेल थोडेफार मग एकमेकाला ते सामावून घ्या, ते चालत राहतं ते आता ते नेहमीच आहे, ते काही विषय नसतो. तर ह्या गोष्टीकडे लक्ष न देता ह्या प पद्धतीनं आपण करू. त्यांनी सांगितलं की प्रत्येक गावातून मराठा सेवक नेमा, मराठा सेवक सगळे गावाच्या संमतीनं, आणि ते सेवक असे असतील की जरांगे पाटलाच्या कामापुरतेच असतील, ह्या आंदोलनापुरते. बाकीचं समजा काही राजकारण करायचं किंवा काही असं असा त्यातून काही उद्देश नाही, केवळ सामाजिक उद्देश. मराठा समाजाला जर गावामध्ये काही अडचण आली, एखादा माणूस असेल त्याचा कोण्याच पक्षाकडे कनेक्शन नाही, तो तर मराठा आहे आणि त्याच्या घरावर जाळ पडायला लागला, पडतो जाळ, लक्षात घ्या, कधी कधी जाळ पडतो, त्याला वाईट वागणूक मिळते, त्याला आपल्या गावात नाही मिळत बाहेर गावात त्याला अन्याय होऊ शकतो. मग हे आपली जर टीम आपली तयार असेल तर आपण त्याला अर्ध्या रात्री मदत करू शकतो. दवाखाना असेल, कुठलं रक्त देण्याचं असेल, काही असेल, कुठलीही मदत आपण ह्या टीम मार्फत करू शकतो. अशा टीमा सामाजिक उद्देशासाठी त्यांनी करायला सांगितल्या आणि त्याचं अभियान आपण सुरू केलेलं आहे. आजचं आजचं पहिली पहिली बैठक आहे आपली शेवगाची, शेवग्यापासून उद्घाटन त्याचं असं करीत त्याला. शेवग्याचा मान तुम्हाला पहिला, आजची आजची बैठक पहिली शेवग्याची. काल आम्ही परतूरला घेतली, पण सण असल्यामुळे लोक म्हणले आज मिटिंग घेऊ नका. परतूरची करायची होती, परतूरचा विषय वेगळा आहे, हे तालुकास्तरीय, पण हे गावस्तरीय जी मिटिंग आहे आपली ही आजचं पहिलं मान. उद्या बऱ्याच गावचे आपल्याला फोन आलेले आहेत, ते लोक आपल्याला बोलत आहेत, आपण जाऊ किंवा ते त्याची स्वतंत्र मिटिंग घेऊ शकते. त्याला आपलं जर नेतृत्व मान्य नसेल तर काही घेणं देणं नाही आपल्याला. त्यांनी आपल्यालाच बोलावं, आपण तिथे जावं, त्याला भाषण ठोकावं, काही गरज नाही. त्यांनी त्यांची आपली गावची मिटिंग घ्यायची, ते कागद तयार करायचा, व्हॉट्सअपवर टाकायचा किंवा एका झेरॉक्स आपल्याला द्यायची, फक्त ठेवायचं की कोणत्या गावात किती टीमा तयार झाल्या एवढी माहिती आपण ठेवायची, जर त्यांनी विचारलं तर सांगायला. कारण कसं आहे, कोणाचं नेतृत्व आहे किंवा कोणी असं असं करायला तर हे जमत नाही. म्हणून हे कसं आहे, लोक लोक आंदोलन, जन आंदोलनमध्ये याला हे कोणी जर कोणी कोणाचा मालक नाही. फक्त कसं आहे, आता तुम्ही करता, आता समजा हे जरांगे पाटलाचे हे पोस्ट टाकते किंवा त्याचं काही मनात असेल ते टाकते, एखादा व्हिडिओ टाकतो, असं आपण काम करीत राहतो सोशल मीडियामध्ये. आणि माझ्यासारखा फिरत राहतो, गाडी डिझेल माझी गाडीमध्ये फिरत राहतो, तर काही कोणाचे पाच पैसे मी घेत नाही आणि फिरत राहतो. हे वर्षभर चालू आहे, ते तुम्ही सगळं उघड्या डोळ्याने पाहता, म्हणून काही आता काही तिथं काही विषय नाही. तर हे आपल्याला आणखी आता वीस सप्टेंबरपर्यंत करायचं. प्रत्येक गावागावामधून ह्या याद्या ज्या आहेत वीस वीस पंचवीस पंचवीस मुलांच्या मराठा सेवक म्हणून ते काम करतील. असे या पद्धतीने आज आपली मिटिंग आजचा सणही झालाय, देवाची आरती झाली आणि आज आपली ही बैठक होते, ही सगळ्यात आनंदाची गोष्ट आहे. तर अशा पद्धतीनं आज मी तुम्हाला प्रस्तावित सांगितलं आहे, त्या पद्धतीनं आपण वीस लोकांची नावं निवडू की जे सतत काम आपल्या गाव लेवलवर काम करतील असे माणसं निवडू. तर तुम्हाला याच्याबद्दल काय वाटतं ते सांगा आणि नावं सुचवा.
मिठे साहेब बोला ना तुम्ही.
जरांगे पाटलाच्या म्हणण्यानुसार गाव तिथं आडी अडचणी आल्या आणि प्रत्येक राजकीय पक्षाची त्याचे कार्यकर्ते. आता निवडणूक लढवायची नाही लढवायची ह्यो निर्णय नंतर होईल, आणि लढवायची जरी झाली तर आपले फिक्स माणसं त्या त्या गावात पाहिजे. आणि ह्या राजकारणाव्यतिरिक्त मराठा समाजाला जे कुठेही बी ज्या अडचणी येतात, गाव म्हणून, परतूर म्हणून, तालुका म्हणून, जिल्हा म्हणून, ते गावातली टीम तिथं सहकार्य करीन एका मराठा. मग ते वैद्यकीय असो, आरोग्याचे असो, शैक्षणिक असो, कुठं काही बी असो, तर ही टीम काय करीन? कुठं शाळात काम असलं, एखाद्या मराठीचं काही ऍडमिशन होत नसलं, या टीममुळं गावातलं सगळं वातावरण सोयीला येईल. आणि दुसरी गोष्ट, निवडणुकीचं जर ठरविलेलंच आहे आणि जर झालं तर आपले माणसं गावोगाव आपली टीम मराठा टीम जरांगे पाटलाची टीम म्हणून ही ओळखल्या जाईल आणि ही महत्वपूर्ण, आणि ह्या टीमचं पूर्ण दखल जरांगे पाटील सुद्धा घेणार. एखादी समस्या तुम्हाला तुमच्या गावात जर आली आणि तुम्ही जर पाटलाला सांगितलं की आम्ही हे हे आपल्या घोंगडी बैठकीतले सदस्य आहेत, आम्हाला असं असं काम आहे, तिथे कलेक्टर अडवायले, तिथे हे अडवायले, कोणतंही त्या त्या उद्देशाने हे केलेलं आहे. आणि याच्यात जास्तीत जास्त युव युवकांनीच सहभाग घ्या, तरुणांनी, वीस पंचवीस तीस, आणि पण असे घ्या की ती ह्या कामात ताबडतोब आले पाहिजे. याचा एक ग्रुप करा, मोबाईल ग्रुप, म्हणजे ग्रुपच्या माध्यमातून सगळ्या गावात काय चाललंय काय नाही हे ओळखलं जातं. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
बरोबर.